पुण्याला जो दुर्दैवी अपघात झाला आणि दोन निष्पाप तरुणांचा बळी गेला, याच्यावरनं महायुतीचं सरकार, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री व राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या तिन्ही नेत्यांनी ही चौकशी निष्पक्षपणे झाली पाहिजे, दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे. येरवडा पोलीस स्टेशनमधल्या ज्या दोन पोलीस अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा केसच्या सुरुवातीला केला त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे. ससून हॉस्पिटलमधील दोन डॉक्टर यांनी रक्ताचं सॅम्पल बदललं, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई, त्यांना अरेस्ट दोन्ही पोलीस अधिकारी दोन्ही डॉक्टर्स यांना झालेली आहे. ससूनमध्ये आत्ताच उच्चस्तरीय चौकशी देखील समिती स्थापन होऊन ती चौकशी चालू आहे. पण सातत्याने विरोधी पक्षातील नेत्यांना महायुतीतल्या तिन्ही नेत्यांवर आरोप करण्याची जणू सवयच लागलेली आणि खास करून ठाण्यातील राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना तर स्वप्नामध्ये कायम अजितदादाच दिसतात. येन केन प्रकारेण महाराष्ट्रामध्ये कुठेही कुठली दुर्घटना झाली की त्याचा संबंध हा अजितदादांशी लावायचा ही त्यांची नेहमीची सवय झालेली. काल वक्तव्य करताना त्यांनी सांगितलं की अजितदादांनी पुणे पोलीस आयुक्तांना किती वेळा फोन केला, काय बोलले याची चौकशी झाली पाहिजे. अजितदादांनी काल पत्रकार परिषद घेताना स्वतः हे सांगितलं की मी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना फोन करून सक्त कायदेशीर कारवाई करा अशा प्रकारचे निर्देश दिले. कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाला बळी पडू नका अशा प्रकारचे आदेश दिले. माझा जितेंद्र आव्हाडांना सवाल आहे की ह्याच माननीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्यासाठी ज्या वेळेला तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल झाला त्यावेळेला आपल्यासाठी देखील पोलीस आयुक्तांना फोन केला होता की आपण चौकशी पूर्ण न बघता, व्हिडिओ न बघता आमचे सन्माननीय आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर तीनशे चोपन्नचा गुन्हा कसा दाखल केला, हे आपण विसरलात का? हर हर महादेवच्या वेळेला ज्या वेळेला तुम्हाला, आम्हाला, माझ्या सर्व कार्यकर्त्यांना वर्तकनगर पोलीस स्टेशननी अचानकपणे Criminal Amendment Act section seven nineteen thirty two लावला, त्यावेळेला देखील तत्कालीन ठाण्याच्या पोलीस आयुक्तांना माननीय अजितदादा पवार हे विरोधी पक्ष नेते होते, त्यांनी फोन केला होता, हे आपण विसरलात का? म्हणजे येन केन प्रकारेण अजितदादांशी संबंध जोडायचा, अजितदादांवर कशा प्रकारे आपल्याला खोटी टीका करता येईल, हा तुमचा केविलवाणा प्रकार असतो. काल पुण्याचं कार्यालय ब्रह्मा बिल्डर्स बरोबर आपण नाव जोडण्याचा प्रयत्न केला. आपल्याला फार फोटो ट्वीट करायची सवय असते. मध्ये आपण नवीन ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त यांना ट्वीट केलं होतं की कळवा मुंब्रामध्ये झालेल्या अनधिकृत बांधकामाचे फोटो मी पाठवतो. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, हे तिसऱ्यांदा मी त्यांना आव्हान करतोय की कळव्याचं आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं शरद पवार गटाचं जे कार्यालय आहे हे महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभाग आणि मध्य रेल्वेच्या जागेवर आहे, त्याचा फोटो देखील आपण सौरभ राव यांना ट्वीट करावा. आणि माझी मागणी आहे, ठाण्याचे कलेक्टर, ठाण्याचे तहसीलदार, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त, ठाण्याचे पोलीस आयुक्त की त्या कार्यालयावर त्यांच्या पक्षाच्या पहिले जे दुसऱ्यांकडे बोटं दाखवत असतात ना की कळव्या मुंब्रामध्ये अनधिकृत बांधकामं चालू आहे, ज्यांचं स्वतःचं कार्यालय अनधिकृत आहे, तो फोटो आपण ट्विट करावा. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांची नेहमीची सवय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर खोटे नाटे आरोप करणं म्हणजे स्वतःचं ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं बघा वाकून, ही त्यांची प्रवृत्ती आहे. कायम एका द्वेषाने ते अजितदादांबद्दल बोलत असतात. त्यामुळे त्यांना म्हणावं पहिले तुमच्या कार्यालयाचे फोटो ट्विट करा. तुमच्यासाठी ज्या वेळेला दोन दोनदा फोन केले होते त्याचा तर मी साक्षीदार आहे, एका गुन्ह्यामध्ये मी सहआरोपी आहे त्यांच्याबरोबर. त्यामुळे उगाचच अजितदादांवर टीका करणं आपण बंद करावं.